संदेशखाली पश्चिम बंगालमधलं एक गाव, नद्यांनी वेढलेलं आणि माणसांच्या गर्दीचं. या गावातला एक माणूस आहे जो आधी मासे विकायचं काम करायचा, वीट भट्टीवर काम करायचा, कुणी म्हणतं त्यानं ड्रायव्हर म्हणूनही काम केलंय. या माणसाच्या मागे कायम लोकांचा गराडा असायचा, पण सध्या या माणसाचा शोध सुरू आहे. स्थानिक लोकांकडून नाही, ईडीकडून, बंगाल पोलिसांच्या पथकांकडून आणि सीबीआयकडूनही. किती दिवसांपासून शोधतायत तर जवळपास 1.5 महिन्यापासून. या एका माणसामुळं बंगालमध्ये अशांतता आहे, महिला रस्त्यावर उतरल्या आहेत, भाजप विरुद्ध तृणमूल काँग्रेस राजकारण पेटलंय आणि हा माणूस अजूनही पसार आहे, बंगालच्या बाहेर किंवा कदाचित संदेशखालीतच. या माणसाचं नाव shah jahan sheikh, संदेशखाली प्रकरणातला मुख्य आरोपी. महिलांचं अपहरण, अत्याचार, गैरव्यवहार आणि आंदोलन या सगळ्यामुळं राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेलं संदेशखालीचं संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. 5 जानेवारी 2024ला बंगालमधून एक बातमी आली होती. ईडीचे एक पथक रेशन घोटाळ्यात आरोपी असणाऱ्या एका माणसाला अटक करण्यासाठी संदेशखालीमध्ये गेलं होतं, पण या पथकाला त्या माणसापर्यंत पोहोचताही आलं नाही. त्याच्या घराच्या जवळ गेल्यावर लोकांनी या पथकातल्या अधिकाऱ्यांना मारहाण केली, दगडफेक झाली आणि अटक सोडा, पण घराची झडतीही न घेता ईडीला 3 जखमी अधिकाऱ्यांना घेऊन मागं फिरावं लागलं. संदेशखालीमधलं हे घर होतं तृणमूल काँग्रेसचा नेता शाहजहान शेखचं. बातमी काही दिवस चर्चेत राहिली आणि लोक विसरूनही गेली, पण संदेशखालीमधली लोक मात्र विसरली नव्हती. शहाजहानचं तपास यंत्रणांच्या रडारवर येणं ही त्यांच्यासाठी संधी होती अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची. 7 फेब्रुवारीला संदेशखालीमधली गर्दी अचानक वाढली. चेहऱ्यावर पदर ओढलेल्या, हातात काठ्या घेतलेल्या महिलांनी रस्त्यावर ठिय्या मांडला. पोलीस पोहोचले तरी त्यांनी आंदोलन मागे घ्यायला नकार दिला. शांततेत सुरू असलेल्या आंदोलनानं हिंसक वळण घेतलं आणि या महिलांनी एक पोल्ट्री फार्म पेटवून दिलं. या महिलांची मागणी होती 3 लोकांना अटक करण्याची, शिबू हाजरा, उत्तम सरदार आणि shah jahan sheikh. त्यांचे आरोप होते की तृणमूल काँग्रेसचा नेता shah jahan sheikh आणि त्याच्या या 2 साथीदारांनी आमच्या जमिनी जबरदस्तीनं बळकावल्या, तिथंच त्यांचे बेकायदेशीर व्यवसाय उभे केले आणि इथंच त्यांनी अड्डा बनवला गैरकृत्यांचा आणि संदेशखालीमधल्या स्त्रियांवर अत्याचार करण्याचा. आंदोलनानंतर या महिलांनी पोलिसांमध्ये तक्रार केली. 10 फेब्रुवारीला उत्तम सरदारला अटक झाली. त्यानंतर 12 फेब्रुवारीला संदेशखालीमधली परिस्थिती ही सगळ्या देशात चर्चेचा विषय बनली. त्याचं कारण होतं केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी घेतलेली पत्रकार परिषद. दिल्लीतल्या पत्रकार परिषदेमध्ये स्मृती इराणी यांनी शहाजहाननं महिलांवर अत्याचार केल्याचे आरोप केले.
शहाजहान आणि त्याची माणसं संदेशखालीमधल्या हिंदू महिलांवर अत्याचार करतात. रात्री अपरात्री कुठल्याही घरात घुसतात. तरुण किंवा नवीन लग्न झालेली मुलगी असेल तर तिला जबरदस्तीनं उचलून नेतात. तृणमूल काँग्रेसच्या कार्यालयात डांबून ठेवतात आणि अत्याचार करतात. प्रत्येक दिवशी हे घडतंय. यावर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी उत्तर दिलं पाहिजे. त्याच आपल्या कार्यकर्त्यांना महिलांवर अत्याचार करण्याची खुली सूट देत आहेत का, असे स्मृती इराणींचे आरोप चर्चेचा विषय ठरले. हाजरा आणि शहाजहानच्या अटकेच्या मागणीनं जोर धरला, पण पडद्यामागं आणखी एक गोष्ट घडली होती. संदेशखालीमधल्या महिलांनी राज्य महिला आयोग आणि जिल्हा न्यायालयापुढं या तिघांबद्दल तक्रार केली होती. या महिलांच्या तक्रारीनुसार शहाजहान आणि त्याच्या माणसांची संदेशखालीमध्ये दहशत आहे. या दहशतीच्या जोरावर त्यांनी जागा बळकावल्या, आमच्या व्यवसायांवर स्वतःचा होल्ड आणला, पण त्यांनी महिलांनाही लक्ष्य केलं. रात्रीच्या वेळी शहाजहानची माणसं कोणत्याही घरात घुसायची. एखादी नवीन लग्न झालेली तरुणी असेल तर तिच्या घरच्यांना धमकवायची, नवऱ्याला हत्यारांचा धाक दाखवायची, घरातल्या लोकांसमोरच तिच्यावर अत्याचार करायचे किंवा या तरुणीला पक्षाच्या कार्यालयामध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करायचे. कित्येक दिवस तिथे डांबून ठेवायचे आणि मग घरी आणून सोडायचे. असं रोज कोणा ना कोणासोबत व्हायचं. शहाजहानच्या भीतीनं कोणी या विरोधात आवाज काढत नव्हतं, कारण जो विरोध करेल त्याला आपला जीव गमावण्याची भीती होती. या महिलांनी आपल्यावर सामूहिक अत्याचार झाल्याची, खून करण्याचा प्रयत्न केल्याचीही तक्रार केली आणि 10 फेब्रुवारीला उत्तम सरदारला अटक झाल्यानंतर 18 फेब्रुवारीला शिबू हाजराला अटक झाली. पोलिसांनी एकूण 18 जणांना अटक केली. महिलांनी केलेल्या आंदोलनानंतर 12 दिवसात 18 जण गजाआड गेले. अपवाद फक्त shah jahan sheikh. राज्यातल्या आणि केंद्रातल्या विरोधकांचा सरकारवर दबाव वाढत होता. पोलिसांना शहाजहानच्या अटकेसाठी वेगवेगळ्या डेडलाईन दिल्या जात होत्या. माध्यमांमध्ये संदेशखालीमधल्या या अत्याचाराच्या, महिलांना सामोरं जावं लागलेल्या दुर्दैवी घटनांच्या बातम्या येत होत्या. प्रेशर फक्त बाहेरूनच वाढत होतं असंही नाही, तर संदेशखालीमध्ये आंदोलनाला तोंड फुटलं होतं. हातात काठ्या आणि झाडू घेऊन महिलांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला. त्यांना संदेशखालीच्या आजूबाजूच्या भागांमधूनही पाठिंबा मिळायला लागला. जाळपोळीच्या घटना घडल्या. या महिलांनी हिंमत करून शहाजहानचे अड्डे उद्ध्वस्त केले. तपास यंत्रणा प्रचंड ऍक्टिव्ह झाल्या, पण शहाजहानला अटक झाली नाही. तो कुठल्याच तपास यंत्रणेच्या हाती लागला नाही. कारण होतं त्याचं संदेशखालीमध्ये पसरलेलं साम्राज्य आणि या साम्राज्यातली त्याची दहशत. शहाजहान आधी वीटभट्टीवर कामगार होता. कंडक्टर आणि ड्रायव्हर म्हणूनही त्यानं काम केलं. त्याचे मामा मुस्लिम शेख तेव्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांच्याच पाठिंब्यामुळे शहाजहान राजकारणात आला.
हळूहळू वर्चस्व बसवायला सुरुवात केली आणि पहिली ताकद लावली मासेमारीमध्ये. संदेशखालीला नद्यांचा वेढा आहे. इथं जमीन खोदून गोड्या पाण्याच्या तळ्यात मासेमारी करण्याची पद्धत आहे. त्यामुळे इथल्या मासेमारीमध्ये पैसा आहे. थोडीफार मासेमारी करणाऱ्या शहाजहाननं तो ओळखला आणि मासेमारीत जम बसवला. त्याच्या हातात पैसा खेळायला लागला तसं त्यानं समाजसेवक म्हणून इमेज बिल्डिंग केली. कधी लोकांना लग्नासाठी मदत कर, मुलांच्या शाळेची फी भर, कोणाची भांडणं सोडव, असं बरंच काय काय. पण हा शहाजहान पॉलिटिकल गेमा करण्यातही हुशार होता. 2010 मध्ये त्यानं वाऱ्याचा रोख ओळखून अलगद CPMला कल्टी दिली आणि तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मग 2011 मध्ये तृणमूल सत्तेत आलं आणि शहाजहानची ताकद वाढली. ही ताकद वाढल्याच्या खुणा ठळकपणे दिसून येत होत्या. शहाजहाननं संदेशखालीमध्ये आलिशान घरं बांधली, टॉवर सारखी उंच पण किल्ल्याच्या डिझाईनची. त्यातल्या काही घरांमध्ये त्याचे भाऊ आणि नातेवाईक राहतात आणि एका घरात स्वतः शहाजहान. ही आलिशान घरं बांधण्यासाठीचा पैसा एका रात्रीत आला नव्हता. शहाजहानची ताकद हळूहळू वाढत गेली. त्याने सुरुवात केली 2 वीट भट्ट्या सुरू करून. 2-3 हजार मजूर काम करत असतील अशा या भट्ट्या 4 एकर जागेवर पसरल्यात. त्यानंतर त्यानं मासेमारीकडे लक्ष वळवलं. तेव्हा तो स्वतः मासेमारी करायचा नाही, त्याचे लोकही मासेमारी करायचे नाहीत. संदेशखालीमध्ये मुख्य बिझनेस असलेल्या मासेमारीत शहाजहानचा वाटा सुरू झाला. मासेमारी करणारा, मासे विकणारा प्रत्येकाकडून शहाजहान आपला हिस्सा काढून घ्यायचा. त्याला हिस्सा मिळाल्याशिवाय संदेशखालीमध्ये एक मासाही विकला जायचा नाही. पुढे त्यानं संदेशखालीमध्ये स्वतःच्या नावानंच मच्छी आणि भाजी मार्केट सुरू केलं. पैसा अपुरा पडायला लागला तेव्हा शहाजहानला तो वाढवायची आयडिया सुचली. जास्तीत जास्त लोकांना मासेमारी करायला लावणं. संदेशखालीमध्ये भाताची आणि काही पिकांची शेतीही चालायची, पण त्यानं जबरदस्तीनं या शेतांमध्ये पाणी घुसवलं. पिकं नष्ट झाली आणि या शेतकऱ्यांना जबरदस्तीनं मासेमारी करायला लावली. संदेशखालीत ना पिकं उरली, ना शेतकरी उरले आणि ना गुरांना चारा उरला. उरली ती फक्त शाहजहान शेखची दहशत. या दहशतीचं पुढचं टार्गेट ठरले गावातले मजूर. या मजुरांना सरकारी योजना किंवा इतर ठिकाणी काम केल्याचे पैसे मिळायचे. शहाजहानची माणसं त्या थोड्याफार पैशातूनही आपला हिस्सा मारायची. शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचे पैसे येतात, ते सुद्धा ही लोक बळकवायची. एखाद्या शेतकऱ्याला उचलून बँकेत न्यायची, जबरदस्ती पैसे काढायला लावायचे आणि 500 रुपये त्याच्या हातावर टेकवून बाकीचे पैसे जमा करायचे. थोडक्यात मच्छीमार, कामगार, मजूर असे सगळेच लोक शहाजहानना आपल्या कंट्रोल खाली आणले. त्याची ताकद इतकी वाढली की पंचायत निवडणुकांच्या वेळी त्यानं दिलेल्या प्रतिज्ञापत्रात 17 फोर व्हीलर, 23 एकर जमीन, 2 कोटींचे दागिने, 2 कोटींचा बँक बॅलन्स हे सगळं त्याच्या एकट्याच्या नावावर असल्याचं म्हणलं होतं. त्याचं हेच साम्राज्य त्याला महिलांवर अत्याचार केल्यानंतरही मोकळेपणाने हिंडू देत होतं. आणि आता कदाचित तपास यंत्रणांपासून पळताना संरक्षणही देत आहे. जवळपास 1.5 महिना झाला तरी शहाजहान सापडलेला नाही. तो बांगलादेशमध्ये पळून गेला असल्याची चर्चाही झाली होती, पण त्याचा भाऊ आलमगीरनं शहाजहान बंगालमध्येच असल्याचं सांगितलंय. त्याच्या भावाचं म्हणणं आहे की आमची वडिलोपार्जित जमीन होती, त्याचा पैसा आमच्याकडे आहे. शहाजहान संदेशखाली ब्लॉक 2 चा अध्यक्ष आहे. आगामी निवडणुकांमध्ये तो जिंकून येऊ शकतो, म्हणून ब्लॉक 1 मधल्या नेत्यांनी त्याच्यावर आरोप करायला सुरुवात केली. ज्या महिला अत्याचाराचे आरोप करतायत त्या संदेशखालीच्या बाहेरच्या आहेत. आमच्या खानदानात कुणी रेशनचा व्यापार केलेला नाही, मग घोटाळ्यात माझ्या भावाचं नाव कसं येईल? हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. शहाजहानचा भाऊ तो बंगालमध्येच असल्याचं सांगतो आणि तरी कारवाई थंडपणेच सुरू राहते. याचं आणखी एक कारण म्हणजे बऱ्याच स्थानिक मुस्लिम लोकांचा शहाजहानला असलेला पाठिंबा. शहाजहाननं कित्येकांना व्यवसाय उभा करायला पैसे दिले, आपल्याच मार्केटमध्ये दुकान टाकायला मदत केली. अर्थात या दुकानांमधूनही शहाजहानची माणसं आपला कट घेतात. त्यांनी कुठली वस्तू घेतली तरी त्याचे पैसे देत नाहीत. अगदी उधारीचा आकडा लाखभर रुपयांपर्यंत गेला तरीही जो विरोधात बोलेल त्याचा बंदोबस्त करायला शहाजहाननं स्वतःची टोळी तयार केली, जी त्याची संदेशखालीमधली दहशत कायम ठेवते. संदेशखालीमधले प्रकरण फक्त आरोप, आंदोलनं आणि दहशतीच्या कहाण्या एवढंच मर्यादित नाही, तर या प्रकरणावरून राजकीय राडेही तापले आहेत. भाजप आणि सीपीएम कडून मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि तृणमूल काँग्रेस शहाजहानला पाठीशी घालतायत. त्यांनी शहाजहानला मोठं केलं आणि आता लपवूनही ठेवलंय असे आरोप केलेत. भाजपनं पश्चिम बंगालमध्ये राज्यव्यापी निदर्शनं करत शहाजहानच्या अटकेची मागणी केली, तर दुसऱ्या बाजूला तृणमूल काँग्रेसनं शहाजहानला लवकरच अटक केली जाईल असं आश्वासन दिलं असलं तरी त्यांनी भाजपवर टीका केलीच आहे. 6 मार्चला पंतप्रधान नरेंद्र मोदी पश्चिम बंगालच्या दौऱ्यावर आहेत. त्याच्या आधीपर्यंत हा मुद्दा तापवून ठेवण्यासाठी भाजप हे सगळं करतंय. त्यांना महिलांच्या प्रश्नांशी देणं घेणं नाहीये, तर फक्त राजकीय स्वार्थ साधायचा आहे असा तृणमूलच्या टीकेचा रोख आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी पक्षातल्या कुणीही अशा गैरप्रकारांमध्ये सहभागी होऊ नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असे आदेश दिले आहेत. पण जोवर शहाजहानला अटक होत नाही तोवर परिस्थिती तणावाची राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बंगाल दौऱ्यावेळी संदेशखालीतल्या पीडितांची भेट घेणार अशी चर्चा आहे. त्याला धरूनच भाजप नेते शहाजहानला अटक झाली असली तरी ममता सरकार त्याला सुरक्षित ठेवते, केंद्रीय यंत्रणांच्या हवाली करत नाहीये असा आरोप करतायत. पश्चिम बंगालचे राज्यपाल CV आनंद बोस यांनी 72 तासात शहाजहानला पकडलं नाही तर आपलं मुख्यालय संदेशखालीमध्ये हलवू असा इशारा 27 फेब्रुवारीला दिलाय. त्यामुळं ममता सरकारविरुद्ध राज्यपाल हा संघर्षही उफाळून आलाय. कोलकाता उच्च न्यायालयानं शहाजहानचा अटकपूर्व जामीन फेटाळत सीबीआय आणि ईडीला शहाजहानला अटक करण्याची परवानगी दिली. पण हा व्हिडिओ रेकॉर्ड करेपर्यंत शहाजहानच्या हातात बेड्या नाहीयेत.
तो मोकाट आहे त्याच्या दहशतीसारखाच. आतापर्यंत शहाजहान सापडला नसला तरी संदेशखालीमधल्या लोकांना दिलासा देणारी एक गोष्ट मात्र घडली. कित्येक लोकांना त्यांच्या जबरदस्तीनं बळकावलेल्या जमिनी परत मिळत आहेत. संदेशखालीमधल्या लोकांनी केलेल्या तक्रारीनंतर पश्चिम बंगालच्या जमीन सुधारणा विभागानं जवळपास 150 गावकऱ्यांची जमीन परत मिळवून दिली. जिथं शहाजहाननं जबरदस्ती मासेमारीसाठी तळ खोदायला लावलेलं ती जागाही ॲग्रिकल्चरल लँडमध्ये बदलण्यात येते. लोकांना त्यांच्या हक्काची जमीन मिळते. शहाजहानची सगळी टोळी अटकेत असल्यानं मोकळा श्वास घेता येतोय. पण म्हणून भीती पूर्ण संपली नाहीये, आंदोलनाची धग संपली नाहीये. दोन्ही गोष्टी कायम आहेत. कारण संदेशखालीच्या लोकांनी ज्याला भाई गब्बर म्हणून मोठं केलं, त्याच्यावर सामूहिक अत्याचार, खंडणी, जमीन बळकावणं, खुनाचा प्रयत्न करणं असे आरोप आहेत. तो shah jahan sheikh अजूनही तपास यंत्रणांच्या हाती लागलेला नाही. ईडी, पोलीस आणि सीबीआय मागावर असूनही. या सगळ्या प्रकरणाबद्दलची तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.